नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उद्या दिनांक चौदा जुलै रोजी महाराष्ट्र बंदची घोषणा आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उद्याच्या घडीची ही अपडेट काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, उद्या दिनांक चौदा जुलै रोजी महाराष्ट्र बंदची घोषणा, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. बघा, maharashtra bandh news update. उद्या दिनांक चौदा जुलै रोजी वार सोमवार राज्यातील इंडियन हॉटेल आणि रेस्टॉरंट असोसिएशन या संघटनांमार्फत महाराष्ट्र बंदची घोषणा केली आहे. बघा, महाराष्ट्र बंदचे नेमके कारण काय? सरकारकडून हॉटेल तसेच रेस्टॉरंट या उद्योगावर लादलेल्या मोठ्या प्रमाणातील या करवाढीच्या विरोधात सदर महाराष्ट्र बंदची घोषणा करण्यात आलेली आहे. सदर घोषणा या संघटनेमार्फत अधिकृत या ठिकाणी पोस्टद्वारे करण्यात आलेली आहे. बघा, करवाढ कशा पद्धतीने असणार आहे. राज्य सरकारकडून मद्यावर व्ही ए टी कर म्हणजे व्हॅट कर शुल्क दुपटीने वाढ केला आहे. तर परवाना शुल्कमध्ये चक्क चक्क पंधरा टक्के वाढ केली गेली आहे. याशिवाय उत्पादन शुल्क चक्क साठ टक्क्यांनी वाढवले आहेत. त्याचा थेट परिणाम हे ग्राहकावर तसेच उद्योजकावर होणार आहे. या करवाढीच्या विरोधात सदर असोसिएशन मार्फत सोमवार दिनांक म्हणजे उद्याच्या घडीला चौदा जुलै रोजी महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आलेली आहे. या करवाढीमुळे या करवाढीमुळे विपरीत परिणाम होऊ शकतो, तसेच काहींच्या नोकऱ्या संपुष्टात येऊ शकतात असा धोका निर्माण होण्याची शक्यता असोसिएशन मार्फत वर्तवण्यात आलेली आहे. बघा, उद्या काय बंद आणि काय काय बंद राहील. दिनांक चौदा जुलै रोजी महाराष्ट्र बंदची घोषणा केली आहे. यामध्ये राज्यातील सर्व परमिट रूम आणि बार बंद ठेवण्याचा निर्णय असोसिएशन मार्फत घेण्यात आला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने उद्या दिनांक चौदा जुलै रोजी महाराष्ट्र बंदची घोषणा कशा पद्धतीने या ठिकाणी केलेला आहे व काय काय या ठिकाणी बंद राहणार आहे व त्याचा परिणाम कशा पद्धतीने उमटवणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.